नमस्कार सगळ्यांना, मी सुचिता आजच्या एका नवीन vlogमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत करते. श्री स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन आजच्या vlogला सुरुवात करूया. तर आज की नाही खूप साऱ्या साड्या तुम्हाला कालच्या vlogमध्ये दाखवल्याच असतील की इतक्या म्हणजे किती साड्या मला फॉल लावायच्या होत्या, तर त्या सगळ्या फॉल लावून झाल्यात, हात शिलाई राहिले. तर इथं सकाळी सकाळीच आज मी इथं कराय बसलेली आहे. तर मी काय करते, फॉल लावायचं म्हटल्यानंतर खालती एक मांडीवरती पाट घेते प्लेन असा आणि मग त्याच्यावरती फॉल लावायला घेते. याच्यामुळे काय होतं, फॉलला अजिबात चून वगैरे पडत नाही, कुठे साडीला घोळ येत नाही. एकदम सोपी पद्धत आहे. आणि पाट घेतल्यामुळे ना म्हणजे आपलं हात शिलाई करायचं स्पीडसुद्धा जास्त असतं, वाढलेलं असतं. त्याच्यामुळे दोन फायदे होतात, एक तर कुठे चून वगैरे घोळ येत नाही आणि स्पीडही वाढतं फॉल लावायचं. तर तुम्हीसुद्धा नक्की ही पद्धत ट्राय करा बघा आणि मला तुमचे अनुभव शेअर करा. तर इथून मी आता फॉल लावायला चालू करणार आहे. तर बघा, आणखी एक ट्रिक तुम्हाला सांगते. फॉल जो आहे ना तो धुवून प्रेस करूनच लावायचा. म्हणजे फॉलला जर चून फॉलला जर गुढी पडलेली असेल तर आपल्याला फॉल लावायला अडचण येते. म्हणून त्यापेक्षा आपण थोडं किती एक फॉल प्रेस करायला अर्धा मिनिटसुद्धा लागत नाही, तर तेवढा आपण द्यायचा, म्हणजे आपल्याला नंतर फॉल लावायला एकदम सोपं जातं. नक्की तुम्हीसुद्धा ही ट्रिक वापरा आणि भरपूर अशा साड्या एका दिवसात नाही म्हटलं तरी 20पर्यंत साड्या सहज पिको फॉल होतात. आणि त्याला पण तुमची मशीन चांगली चालत असली पाहिजे, म्हणजे मशीनचा सारखा धागा तुटणे किंवा काही प्रॉब्लेम असतात, म्हणजे टिपला सळ येणे, असं काही प्रॉब्लेम नसतील तर तुमच्या दिवसात 20 साड्या होतात. जर असं धागा तुटणे वगैरे असं सगळे प्रॉब्लेम असतील तर मग आपल्याला ते धागा सारखा तुटत असला की सारखं सुईत ओवायला लागतो, त्याला वेळ जातो, त्यामुळे मग फास्ट काम आपलं होत नाही. तर हे सगळं आपलं नीटनेटकं असलं, फॉल प्रेस केलेला असला तर, आणि नंतर फॉलला हातशिलाई करताना पण या पद्धतीने खाली पाट ठेवून त्याच्यावरती साडी पसरून घ्यायची आणि पटपट असं हातशिलाई करत जायचं. तर ह्या सगळ्या ट्रिक फॉलो करा, म्हणजे तुमचंसुद्धा साडीला फॉल जोडण्याचं जे स्पीड आहे ते वाढेल आणि तुम्ही दिवसात जास्तीत जास्त साड्या करू शकता. तर मी तर याच पद्धतीने करते, त्याशिवाय म्हणजे असं केल्यानंतर साड्या पटपट उरकतात. तर आणि अगोदर मी काय करते, एक साडी म्हणजे फॉल जोडून घेऊन नंतर लगेच हातशिलाई करत बसत नाही. जास्तीत जास्त आपल्याकडे जेवढ्या पण साड्या आहेत तेवढ्या साड्यांना एकदाच फॉल लावते आणि नंतर मग असं खाली बसून एकदम हातशिलाई करून घेते. तर मैत्रिणींनो, अजूनही तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर घरी बसून हा जर व्यवसाय तुम्ही केला तर महिलांना आपलं घरचं काम बघत बघत हा व्यवसाय उत्तम व्यवसाय आहे. आपलं म्हणजे तेवढंच घर खर्चाला याचा उपयोग होतो.
अगदीच काहीच न करण्यापेक्षा हे खूप चांगलं आहे. याच्यामध्ये तसं बघायला गेलं तर इन्कम हे आहे. आपण चिकाटीने रोजच्या रोज डेली हे काम केलं तर इन्कमसुद्धा आहे. आणि याचबरोबर लगेच तुम्ही ब्लाऊजचंसुद्धा ब्लाऊज शिवू शकता. ब्लाऊजलासुद्धा भरपूर रेट आहेत मार्केटमध्ये तुम्ही जर गेला तर. आमच्या इथं कटोरी ब्लाऊज अस्तर आपला आणि कटोरी ब्लाऊज सिंपल प्लेन गोल गळा प्लेन बाही असा जर ब्लाऊज असेल तर आमच्या इथं 200 रुपये शिलाई आहे. ज्या त्या भागानुसार शिलाईचे रेट ठरलेले असतात. म्हणजे जास्त शहरामध्ये वगैरे तर खूपच शिलाई आहे, 250-300 म्हटलं तरी चालेल. पण आम्ही जिथे राहतो ते जास्त शहर नाही आणि जास्त खेडेगावही नाही, मध्यम आहे. त्यामुळे इथं रेट 200 रुपये आहे कटोरी ब्लाऊजचा. तर परवडतं तेवढं, कारण आपलं अस्तरचं आणि रिळाचं जरी सोडलं तर अस्तर 24 रुपयाला आहे आमच्या इथं आणि रीळ 4 रुपयाला. तर ते वरचं 28 रुपये जरी सोडलं तरी आपल्याला भरपूर एका ब्लाऊज मागे राहतं. बाहेर उन्हात जाऊन काम करण्यापेक्षा किंवा कुठेतरी जॉब करण्यापेक्षा हे केव्हाही चांगलं. दिवसातून आपण 2 जरी ब्लाऊज काढले तरी म्हणजे आपला निव्वळ नफा 350 रुपये तरी कुठे गेलेला नाही 2 ब्लाऊज पाठीमागे. आणि ब्लाऊज पटपट होतात. तर बघा आता तुम्हाला मी दाखवते की कुठेसुद्धा चून वगैरे काहीही फॉलला आलेलं नाही, अगदी प्लेन फॉल बसलेला आहे. तर तुम्हीसुद्धा नक्की ही पद्धत ट्राय करा. तर मला आता वेळ होता म्हणून मी ही एक साडी करून घेतली. तर वरचे आज परीक्षा होती तर त्याला आणायला मला जावं लागणार आहे, कारण तालुक्याच्या ठिकाणी परीक्षा होती. तर त्याचा पेपर आता संपत आलेला होता, म्हणून मग मी ही एकच साडी वेळ होता म्हणून करून घेतली. बाकीच्या साड्या आल्यानंतर करणार आहे मी. तर आता जाते वरदला आणायला शाळेत. तर इथं मी आता आलेली आहे शाळेमध्ये आणि अजून पेपर सुटायला 10 मिनिट अवकाश आहे. तोपर्यंत इथं मी सावलीला इथं बसलेली आहे एका कट्ट्यावरती. इथं झाडाची सावली होती. तर गाडी आहे ती इथंच लावली मी आणि इथंच मग बसलेली आहे. तर ही अशी शाळा, ही अंगणवाडीची शाळा आहे आणि अगोदरची दाखवली ती प्राथमिक शाळा आहे. तर इथं मी अशी बसलेली आहे कट्ट्यावरती, झाडाची सावली येत होती, ऊन खूप होतं आणि अजून पेपर सुटायला अवकाश होता. तर गेटजवळच इथं मी बसलेली होती. वरदला सांगितलेलं होतं इथं गेटजवळ ये म्हणून. 3 वाजता पेपर सुटणार होता, तर अजून 5 मिनटं राहिलेले आहेत, कारण लास्टची जी बेल असते ती झालेली आहे, 5 मिनटं राहिलेले आहेत. तर मैत्रिणींनो, तुम्हाला माझे vlog कसे वाटतात, आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
तर इथं बसलेलीच आहे मी अजून वाट बघत. पेपर काय अजून सुटलेला नाही. तर तुम्हाला शाळेची मुलंसुद्धा दिसत असतील बघा. तर तिसरीच्या वर्गाची फक्त परीक्षा होती, बाकीच्या वर्गाची काही नव्हती. तर आता आम्ही आलेलो आहोत. तर वरदला इथं कुल्फी खायची होती, कुल्फी काही नाही मिळाली म्हणून हे आईस्क्रीम घेतलेलं आहे चॉकलेट फ्लेवरचं. तर आता आम्ही घरी आलेलो आहोत. तर वरदला पेपर छान गेलेले आहेत दोन्ही. तर आरूला आईस्क्रीम आणलेलं, तर उन्हामुळे पूर्ण वितळलं आहे बघा. तशीच आरू खायला लागली. इकडं बिग बॉस लावलेला आहे बघा, सीझन 5 कलर्स मराठीवरती. तर आजच्या व्लॉगमध्ये एवढंच. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. वेळात वेळ काढून तुम्ही हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद.